हो. गाडी गाडी गाडी.
दिनांक 8/1/2025 रोजी श्री सुनील, जे की हिंगणघाटला राहतात, त्यांनी त्यांची मुलीला चंद्रमणी नगर येथे ठेवलेले होते. तर ती 7 तारखेपासून म्हणजे सकाळपासून ती घरी आलेली नव्हती. तर ते अचानक घाबरल्यामुळे 8 तारखेच्या रात्री, 7 तारखेच्या रात्री म्हणजे 12 नंतर ते 8 तारखेला पोलीस स्टेशनला आले व त्यांनी ही माहिती दिली. सपोनी सचिन निंबाळकर हे ड्युटीवर होते, त्यांनी लगेच आम्हाला माहिती दिली. आम्ही गुन्हा दाखल करण्याची त्यांना आदेश दिले व गुन्हा दाखल होताच आम्ही सगळे तिचे मोबाईल वगैरे सगळे ट्रेसिंगवर टाकले. तर त्या दरम्यान मग दुसऱ्या दिवसापासून सकाळपासून आम्ही तिचे सगळे नातेवाईक आणि मित्र यांना सुद्धा कॉन्टॅक्ट केला. तर त्यांच्या काही मित्रांनी सूचना दिली की ती मेसेज करत आहे. तर जे नंबर होते तर त्या नंबरवरून आम्ही ते ट्रॅकिंग केलं. तर ती वणीकडे जात होती मुलगी आणि वणीच्या बसमध्ये होती सुरुवातीला. आणि मग जी जशी वणी बस स्टँडवर ती थांबली तर तिथे आम्ही एक यवतमाळ LCB मध्ये कार्यरत श्री पांडे पोलीस अंमलदार यांना सूचना दिली. त्यांनी वणी पोलीस स्टेशनला माहिती दिली, तिचे फोटो दिले आणि ती मुलीचं लोकेशन तिथे ट्रेस आउट होत असल्यामुळे लगेच मुलीला तिथल्या पोलिसांनी ताब्यात घेतले आणि आम्ही इथून स्टाफ पाठवून सदर मुलीला पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिची वैद्यकीय तपासणी करून तिच्या आई वडिलांना ताब्यात दिले आहे. या कार्यवाहीमध्ये मुख्यतः सपोनी सचिन निंबाळकर, झोन 4चे सायबरचे हिमांशू पाटील यांनी विशेष कामगिरी आणि पोलीस अंमलदार, महिला पोलीस अंमलदार रुखसार यांनी विशेषतः लक्ष देऊन हे कार्य केलेलं आहे. नाहीतर मुलगी, अल्पवयीन मुलगी कुठल्या कुठे निघून गेली असती, तिच्यासोबत कोणतीही चुकीची दुर्घटना झाली असती किंवा गुन्हा झाला असता, तिचं आयुष्य बर्बाद झालं असतं. तर हे आज लोकांनी लक्ष देऊन कारवाई केल्यामुळे तिचं आयुष्य वाचवण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे आणि तिच्या आई वडिलांच्या ताब्यात तिला दिलेलं आहे.